2 दिवसापूर्वी IT नगरी हिंजवडी मान परिसरामध्ये मुसळधार पाऊस झाला. तासाभरात झालेल्या या पावसानं IT नगरी हिंजवडीचं वॉटर पार्क मध्ये रूपांतर केलं. पाऊस जरी झाला मात्र परिस्थिती अजून जसे तेच आहेत. या परिसरामध्ये नक्की पाणी का तुंबलं? 6 फुटांवरती पाणी पावसाचं या परिसरामध्ये साचल्याचे दृश्य आपण सोशल मीडियावरती पाहिले. अजूनही परिस्थिती जसे तेच आहे. माझ्या बाजूला आपण पाहिले तर हे जे स्टॉर्म वॉटर, हे जे ड्रेनेजचं पाणी आहे, याला कुठेही पाणी बाहेर निघण्यासाठी रस्ता नाहीये, जागा नाहीये, निचरा नाहीये. हिंजवडी मानची जी मेट्रो तिचं सुद्धा काम चालू आहे. त्या कामाचा सुद्धा अडथळा या ठिकाणी पाणी साचण्यामध्ये मोठ्या प्रमाणात होते. माझ्यासोबत काही ITNs नागरिक आहेत, स्थानिक रहिवासी सुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात नक्की या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती हे जे 6 ते 7 फूट पाणी साचलं होतं त्याची नक्की कारण काय आहेत. माझ्यासोबत ग्रामस्थ आहेत. साखरे साहेब, काय सांगाल एकंदरीत या ठिकाणी वारंवार अशा प्रकारे पाणी साचण्याच्या घटना घडतात? परवा दिवशीची घटना ताजीच आहे, 6 फुटापर्यंत पाणी गेलं होतं. नक्की याला जबाबदार कोण आहे?
नक्की याला जबाबदार म्हणलं तर या इथे 3 संस्था काम करतात. ते ग्रामपंचायत हिंजवडी असेल, मान ग्रामपंचायत असेल, परत MIDC असेल, PMRD असेल. तर आता MIDC कडे गेलं तर MIDC PMRD कडे बोर्ड दाखवती, ग्रामपंचायतीकडे ग्रामपंचायत MIDC कडे बोर्ड दाखवती. याकरता आम्हाला सक्षम अधिकारी मिळणे गरजेचं आहे आणि आम्ही ह्या त्रासाला खूप वैतागलेलो आहे की या ठिकाणी नागरिक आहेत त्यांना पाण्यामुळे एवढी अडचण झाली. तुम्ही त्या दिवशी पाहिलं असेल एक स्विमिंग पूल असतो का, तशी परिस्थिती त्या दिवशी झाली आहे ती. तर आता मी सांगतो की MIDC याच्याकडे लक्ष देणे गरजेचं आहे.
हा प्रॉब्लेम गेली 10 वर्ष आहे आणि यावरती विविध विषयांवरती चर्चा झालेली आहे. त्याच्यावरती सोल्युशन म्हटलं तर एखादी संस्था उभी करणं आणि 10 संस्थांकडे याचा कारभार न ठेवणं हेच एक सोल्युशन आहे. जागतिक दर्जाचा IT park म्हणून आपण म्हणतोय, अनेक वर्ष म्हणतोय, पण रस्ते बघाल किंवा पाण्याच्या निचऱ्याची व्यवस्था, कचऱ्याची व्यवस्था कुठलंच जागतिक दर्जाचं नाही आणि ग्रामपंचायतीच्या पातळीचं पण नाही, कारण की ग्रामपंचायतीच्या पुढच्या लेवलचा हा कारभार आहे. त्यामुळं हा जर सोडवायचा असेल तर एक संस्था उभी केली पाहिजे. महानगरपालिका असेल किंवा नगरपालिका, नगर परिषद, एक संस्था करून त्याच्या अंतर्गत हे विषय सगळे सोडवले गेले पाहिजे.
याआधी देखील या ठिकाणी पावसाचं पाणी साचण्याचं मोठ्या प्रमाणात प्रमाण असल्याचं पाहायला मिळतं. नक्की कारण काय ते एवढं पाणी साचण्याचं, एवढं पाणी का आलं?
हे इथं जे अधिकारी वर्ग आहे आणि त्याला जे सपोर्टिव्ह राजकारणी आहेत त्यांनी येऊन इथं डिटेल गोष्टी बघितल्या पाहिजेत. ते मिटिंग घेतात ग्रामपंचायत कार्यालयामध्ये किंवा ऑफिसेसमध्ये आणि त्यामुळे त्यांना ग्राउंड रियालिटी कधीही कळत नाही. आणि ह्याच्यामध्ये कधीही अजून आपण बघितलेलं नाही की एकही अधिकाऱ्याला तुम्ही सस्पेंड केलं नाही. आम्ही एवढ्या पाण्यातून कशासाठी जायचं? म्हणजे 6-6 फूट पाण्याच्या ह्याच्यामध्ये आमचे कर्मचारी जातात. जागतिक दर्जाचे IT park आहे, 25 वर्ष झाले IT पार्कला. आम्ही जर इथं 4-5 लाख कर्मचारी काम करतोय तर तेवढं क्वालिटीचं इन्फ्रास्ट्रक्चर तुम्ही दिलं पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये जे काय PMRD असेल ना ते MIDC असेल, त्या अधिकाऱ्यांना तुम्ही पहिल्यांदा सस्पेंड केलं पाहिजे. हे प्रत्येक वेळीचं पावसाळ्यातलं असं आम्हाला सहन करून घेणार नाही. आणि राजकारण्यांनी येऊन इथं जे काय आमचे लीडर्स आहेत, पुण्यामध्ये भरपूर लीडर्स आहेत, त्या सगळ्यांनी इथं आलं पाहिजे. आम्ही उद्योग मंत्र्यांना विनंती केली होती की तुम्ही IT पार्कमध्ये येऊन इथं बघा. आम्ही येतो, आम्ही येणार आहे, आम्ही आलो नाही, 2 टर्म झाल्या त्यांच्या, तरी सुद्धा तुम्ही अजून IT पार्कमध्ये व्हिजिट करत नाही. सर्वात मोठं IT park आहे हे आपलं. तर आमचं उद्योग मंत्र्यांना विनंती आहे, पालकमंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही इथं या आणि इथं पहिल्यांदा अधिकाऱ्यांवरती लाल शेरे तुम्ही मारा आणि नंतर काम चालू करा.
पाण्याची निचरा होण्याची व्यवस्था का नाही या ठिकाणी? प्रशासन दुर्लक्ष का करतं?
बेसिकली तुम्ही जर पाहिलं या भागामध्ये बऱ्याच प्रमाणात मोठमोठे रहिवासी संकुल झालेले आहेत. तर रहिवासी संकुलला परमिशन देताना पाण्याची निचरा कशी होईल याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्यामुळे हा प्रकार झालेला आहे. आणि हा प्रकार आजचा नाहीये, मागच्या 5-6 वर्षापासून आम्ही सतत हायलाईट करतोय. या खासदारांना सांगितलंय, लोकल आमदारांना सांगितलेलं आहे, पण याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे MIDC आणि PMRDA. आम्ही ग्रामपंचायतला सांगितलं तर ग्रामपंचायत म्हणते MIDCचा रस्ता आहे, MIDC म्हणते PMRD ला केलं, PMRD म्हणते मेट्रोला दिलंय. अहो आम्ही टॅक्स भरतोय, सगळं करतोय, ग्रामपंचायतला प्रॉपर्टी टॅक्स भरतोय, तुमचा MIDC ला NOC देतोय, PMRD आमच्याकडनं पैसे घेते, आमच्या पगारातून आमचा टॅक्स वजा होतोय, लाखो रुपये जमा होतात, करोडो रुपये जमा होत आहेत. निवडणुकीच्या वेळेस फक्त आश्वासन दिले जातात, 5,000 कोटी देणार म्हणे मुळशी तालुक्याला. अहो ग्राउंड रियालिटी बघा, रस्त्याची अवस्था बघा, या कंपन्या गेल्यावर तुम्हाला कोण विचारणार आहे? हिंजवडी IT park मध्ये लवकरात लवकर शासनाने लक्ष देणं गरजेचं आहे. एक चांगला अधिकारी नेमा, तुकाराम मुंढेंसारखा अधिकारी नेमा, तेव्हा हे सगळं होईल व्यवस्थित.
आपण पाहिले तर मागच्या काही वर्षांमध्ये अनेक कंपन्या या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित झाल्या. हेच कारण आहेत का या ठिकाणचं मूलभूत सुविधा प्रशासन पुरवत नाही?
मध्ये याच्यावरती बरीच चर्चा झाली. ते आपले IT minister त्यांनी पण सांगितलं की कंपन्या गेल्या नाही, पण हा का चर्चेचा विषय की कंपन्या गेल्या का नाहीत, नवीन किती कंपन्या आल्या, किती आपली वाढ झाली, हा विषय कधीच चर्चा होत नाही. आम्हाला माहिती आहे नवीन कंपन्या इथे येत नाहीत, कर्मचाऱ्यांची सुद्धा इथे काम करायची इच्छा नाही. जवळपास जो 1,83,000 करोड आतापर्यंतचा जो रेव्हेन्यू येतो महाराष्ट्राचा, त्या मानाने बँगलोर आता कर्नाटकचा रेव्हेन्यू हा 4,000 करोडच्या पुढे गेलाय. तर बाकीची राज्य पुढे चालली आहेत, मग आपण का मागं पडतोय, या विषयावर कधी चर्चा होणार?
लोकांची इथल्या मागणी आहे, नागरिकांची आणि IT एम्प्लॉईची, की तुम्ही या ज्या काही संस्था आहेत, ग्रामपंचायत, MIDC, PMRDA यांना सक्षम अधिकारी नेमा. ग्रामपंचायतीचे काही गोष्टी आहेत की त्यांना त्यांच्याकडून होऊ शकत नाहीत. ग्रामपंचायतीला IAS officer नसतो, म्हणून कुठंतरी ग्रामपंचायत महानगरपालिकेत जाणं गरजेचं आहे. चांगले IAS officer आणि इंजिनियर शेवटी तेच करणार आहेत. काल जे काय प्रकार झाला त्याच्यामध्ये पाण्यामुळे जीवितहानी होऊ शकली असते, कोणीतरी बुडून मरलं असतं त्याच्यामध्ये. तर अभियंता आणि या सगळ्या ज्या काही एजन्सी आहेत त्यांनी एकत्र बसणं गरजेचं आहे. ग्रामपंचायतीला तुम्ही कुठेतरी महानगरपालिकेत घेऊन त्यांना IAS officer, जर देशातली सगळी जनता इथं पुण्यात येत असेल तर चांगले चांगले IAS officer इथे यायला पाहिजेत ना, तर ते काम करणार. शेवटी नेते लोक त्यांना काम तर IAS officer कडून करून घ्यायला लागतं. तर ते लवकरात लवकर अपॉइंट करावेत, त्यांना फंड्स द्यावेत आणि एक कोऑर्डिनेशन समिती जसं तुम्ही म्हणले ती नेमावी, म्हणजे सगळ्या एजन्सीमध्ये काय तर कोऑर्डिनेशन राहील आणि हे एक जागतिक दर्जाचं इथे इन्फ्रास्ट्रक्चर उभा राहिलं तर आणखी जगातल्या कंपनीज येतील इथं आणि देशाला प्रगती पथावर नेतील.
आणि पर्याय काय असू शकतात याला, जर या पाणी या ठिकाणचा जो निचराच होत नाही, काय करावं नक्की प्रशासनाने या संदर्भात जेणेकरून या ठिकाणी पाणी साचणार नाही?
आणि आता तुम्ही जर सगळे ड्रेन्स बघितले, आम्ही काल सगळे ड्रेन्स बघितले, तर ते ड्रेन्स 10-10, 20-20 वर्षापूर्वीचे आहेत, त्यामध्ये माती साचली आहे. एक प्रायमरी म्हणजे तुम्हाला ते क्लीन करायला पाहिजे.
वेळेवरती साफ केले जात नाही का? पावसाळ्यात तोंडावरती आला असताना सर्व जे ड्रेनेज आहे त्यांची साफसफाई करणं गरजेचं होतं.
आतापर्यंत आम्ही कधी साफसफाई ड्रेनेजची झाली असं बघितलेलं नाही आणि बरेचसे ड्रेनेज हे तुटलेले आहेत, तर ते सगळे रिपेअर झाले पाहिजेत. आणि आता फ्लो वाढलेला आहे, म्हणजे या कंपन्या तुम्ही बघितल्या ना, त्यामुळे पाणी आता मुरत नाही, पाणी कंटिन्युअसली फ्लो होतंय आणि नॅचरल जे नाले आहेत तिथले त्याच्यावरती सगळीकडे अतिक्रमण झाले. त्यामुळे तुम्हाला आता नवीन ज्या स्ट्रीम्स आहेत त्या बांधून इथलं पाणी कसं नेता येईल हे बघायला लागेल. नुसतं क्लीन करून हे काम होणार नाही, पुन्हा पुढच्या वर्षी आपल्याकडे पाणी येणारच आहे.
काय सुचवत होतं तुम्ही?
इथं काय आलेले आहे, तुम्ही म्हणता ड्रेनेज सिस्टीम वगैरे, माहितीसाठी सांगतो, इथं कुठलीही ड्रेनेज सिस्टीम नाहीये किंवा गटराची सिस्टीम बनवली नाही. इथं पूर्वी काय होतं, शेती होती आणि त्यामध्ये इंडस्ट्री होते. इंडस्ट्रीमध्ये कंपन्या झाल्या आणि कंपन्या इथं इंडस्ट्रीसाठी परमिशन दिलं, रेसिडेन्शियलला PMRDने परमिशन दिलं. परमिशन देताना जी ड्रेनेज सिस्टीम किंवा जी सोय करायला पाहिजे होती ती कुठेही नाही. म्हणजे मोठ्या इन्फोसिस पासून तर कुठल्याही पार TCS पर्यंत पाय गेले आणि मेगा पॉलिसचा प्रोजेक्ट पाहिले, या ठिकाणी ड्रेनेज आणि नाला सिस्टीमच केलेली नाहीये. त्यामुळे आता त्या ठिकाणी पाहिलं ना, ज्या ठिकाणी नाला आहे त्यावरती MIDCने कंपनीला परमिशन दिलेली आहे. मग तिथं जर नाल्यावरती जर कंपनी होत असेल तर मग तिथनं पाणी क्रॉसच होणार नाही. आज एवढ्या मोठ्या सोसायटी तुम्ही आता नीट पाहा, ऑब्झर्वेशन करसाल, भरपूर सोसायटी आहेत. म्हणजे इथं पाहिलं तर 5 ते 10 हजार वर घरं ऑलरेडी राहायला लोक आलेली आहे. ह्या सोसायट्यांना कुठलीही ड्रेनेज सिस्टीम नाहीये. सर्वांनी काय केले, त्यांची जागा मिळेल ते बांधकाम केले आणि डायरेक्ट पाणी सगळ्यांचं तुम्ही नीट ऑब्झर्व करा, डायरेक्ट रोडनी पाणी वाहतंय आणि रोडनी पाणी वाहतंय आणि ज्या ठिकाणी आउट व्हायचं त्या ठिकाणी पाणी निघायला निचरा नाही. आणि दुसरी मेन सर्वात महत्वाची गोष्ट, जे ग्रामपंचायत बॉडी आणि MIDC यांचं कुठलंही म्हणजे नाही. आज इथं ग्रामपंचायतचे पाहिजे होते, इथले स्थानिक ग्रामपंचायत मान आहे, हे मान आणि MIDC दोन्ही अधिकारी जर एका वेळी आले ना तर हा पाणी प्रॉब्लेम काहीच नाहीये. पण हे काय करतात, आता MIDC जरी आज केलं प्रॉब्लेम तर त्यांचं फक्त तेवढ्या पुरतं त्यांच्या एरियात करणार, पण येणार आता हा एरिया इथून लगेच वर ग्रामपंचायत चालू होते, पण ते प्रॉब्लेम तोच राहणार आहे. पाणी पुन्हा रोडने येणार, यांच्या लाईन अंडरग्राऊंड राहणार आणि पुन्हा रोडवर येणार, त्याचा निचरा होणार नाहीये. किंवा ज्या ठिकाणी निचरा होऊन बाहेर पाणी आउटलेट होते त्या ठिकाणी पाणी चोकअप झालेले, त्याची व्यवस्थित पुनर्भरणी केली तरच हा प्रश्न सुटणार आहे. तेवढ्या करता दोन्ही यंत्रणा ऍट अ टाइम काम करायला पाहिजे. आता MIDC काम करून MIDC कामाला लागलेली आहे, त्यांनी सुरुवात पण केली, पण ग्रामपंचायत इथं पुन्हा झिरो आहे. दोन्ही यंत्रणा सोबत काम केलं तरच हा प्रश्न सुटणार आहे, नाहीतर हा सगळ्यांना ITNs आणि स्थानिकांना हा प्रॉब्लेम कायम झेलत राहावा लागणार.
नक्कीच, तर विविध समस्यांनी ग्रासलेल्या या IT नगरी परिसरामध्ये ग्रामपंचायत, MIDC, PMRDA या तिन्ही संस्थांच्या गलथान कारभारामुळे इथले जे सर्वसामान्य नागरिक असतील, ITNs असतील, त्यांना अशा प्रकारच्या समस्यांना रोजच सामोरे जातं. अजून काही दिवसात जर पावसाचं पाणी पुन्हा या परिसरामध्ये साचलं तर एकाच्या जीवावरती सुद्धा बेतू शकतं. त्यामुळे प्रशासन वेळीच भूमिका घेत या ठिकाणचे जे पाणी साचतंय त्याला कुठेतरी वाट दाखवत या ठिकाणच्या ज्या समस्या आहेत त्या कुठेतरी सोडवण्याचा प्रयत्न करेल का, हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं असणार आहे. Suraj Kasbe, NDTV Marathi, Hinjawadi, Pune.